पण आमचं जे झालं ना ते तुझं नको व्हायला राणी.
हो राणी, तू तुझ्या इच्छा पूर्ण कर.
मी येते असं न करायला.
अहो, स्पर्धा जिंकायची आहे ना?
मी करू का?
गोट्या, तुला फक्त शवासन येतं रे.
ठीक आहे, शेजारी शेजारी पडून राहू आपण. हा,
तू फालतूपणा करू नको रे गोट्या.
गोट्या बापू, अहो बायकांची स्पर्धा आहे.
मग मी पण बाई आहे ना, मग आपण दोघी करूया आसन.
अगो बाई,
ते शाहरुख खानच्या पिक्चर मध्ये नाही का दाखवतात ते, तुम शिस्तीत चाहोगे तो पुरी काशीनाथ लग जाती है सेवे में.
अहो काशीनाथ रसवंती गृह आहे ना.
हो का रसवंती?
नाही तेही नाही,
नाही नाही, मग काशीनाथ नसेल ते.
नाहीच आहे.
हा, काळनाथ, काळनाथ लग जाती है सेवे
आओ
नाही नाही नाही, ते कयामत आहे,
में.
एक फोन आला.
कयामत.
चल बाळा, वेडा झाला दोघी, चला आपण आता चल
नाही हो, तो नाही का असा हात करून म्हणालाय काळनाथ लग जाती
हॅलो.
नाही नाही, हे सगळं
है सेवे में.
नाही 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 नाही,
तुमचं बरोबर आहे.
हा
नाही नाही, पण ते कयामत आहे.
हॅलो.
नाही हो, कयामत.
मत असं आहे.
हां, सॉरी सर, बोला.
ऐक ना राणी, मी बोललो संयोजकाशी, सगळं सांगितलं ऍक्सिडेंटचं वगैरे. स्पेशल केस म्हणून दुसरा स्पर्धक घेऊन तू उतरू शकते स्पर्धेत.
पण सर आता इतक्या ऐनवेळी.
नाही, मी साडी नेसून यायला तयार आहे, पण ते नियमात बसणार नाही. राणी, नाक कापलं जाईल का आपलं? काहीतरी कर.
Okay sir. दुसरी पार्टनर चालेल म्हणाले.
आ बघ, मी म्हंटल नव्हता काळनाथ लग जाता है सेवे में.
एक मिनिट, शेवटचं सांगतो. ते असं आहे की किसी चीज को पूरी शिद्दत से चाहो तो पूरी कायनात लग जाती है तुम्हें उस.
शी, किती चुकीचे उच्चार आहेत तुझे गोट्या.
ते मरू दे हो, दुसरी पार्टनर चालणार आहे.
नाहीये कोणी.
राणी, माणसानं नेहमी आशावादी राहावं.
आशावादी.
माझ्याकडे तर पत्ताही आहे.
मी भांडणं करते काय तू भांडणं करते?
अगं या बाईला काय?
ते तर गावात चालले, हे पण तसलंच पडतं. आणि मला काय बोलतो माहितीये का? हा, मी नसलो ते एसी लागा नाही का नाही. म्हटलं ए तो एसी घाल तुझ्या नरड्यात, नाही तर काय 12-12 तास थांबवून ठेवतो. म्हटलं ए भाऊ सोडली नोकरी.
हे घे, खाऊन घे. हा, पगार झाला का देते ना दिन्या.
आई, मला कंपास पाहिजे.
हा हो, खाऊन घे ना तुझ्या.
केला का परत भाकरीचा भुगा? मुद्दाम करते काय का तू?
नाही अहो,
नाही काय नाही, हे शेळ घालते का खायला मला?
अहो असं काय करता? मी म्हणलं पटकन उरकन ते करू, कामावर जायचंय ना मला, कामावर जायचंय ना, कामावर जायचंय.
हा काय म्हणली?
अहो
माझं काम बघ ड्रायव्हिंगचं, त्यासाठी डोकं लागतं, असं शरीर लागतं. हे फालतूची धुनी भांडी नाही करत आपण. बघती काय उपकार करते का माझ्यावर?
अहो मग चार पैसे भेटत.
चार पैसे कसले चार पैसे ग? चार पैसे पैसे कमवते त्याची मिजाज दाखवते का मला?
अहो नाही,
तुला आहे ना चांगलं. काय काय माजली काय?
आई ग, नाही
माजली पैसे कमवती म्हणून माजली?
ऐका ना, मला कामाला जायला आधीच उशीर झाला, एक तर तुम्ही पण काम सोडलं वाट
कारण मला गुलामी करायला आवडत नाही म्हणून. परत जर माझ्या ताटात हे असलं काही वाढलं ना तर हेच ताट आहे ना तुझ्या टकुऱ्यात.
नाही.
अयो मारायच्या आधीच तिकडे आधीच.
ताई ताई
परत आशाताईंना मारशील ना तर मरशील.
नाही मी मारत नव्हतं, भांडी लावायला मदत करत होतो.
हो
हा अशा मी आलो रिचार्ज करून.
ए, आता मला पत्ताही माहितीये. पोलीस दारात ना उचलती ना परत भांडी लावायला मदत केलीस तर. चल.
आई.
रडू नको, रडू नको. हा तू तुझी वेळ झाली ना की तू जा बरं का तुझ्या शाळेत. हं? मला ना उशीर झालाय, मला कामावर जायचंय माझ्या, मी जाते.
काय आशाताई, किल्ली नाही दिली तुम्हाला? विश्वास नाही वाटत तुमच्यावर.
ताई, ताई.
किती उशीर आशाताई, तुम्हाला सांगितलं होतं ना मी वेळेत यावं लागेल. एक दिवस झाला नाही की उशीर करायला सुरुवात यांची.
सॉरी ना मॅडम, सॉरी मॅडम. ते
सॉरी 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 म्हणलं की झालं फक्त. इथे रिकाम टेकडे बसलेलो नसतो आम्ही, कळलं ना? काम असतात, वर्किंग वुमन आहे मी.
ए ओ, या पण वर्किंग वुमन आहेत, कळलं ना? त्या सकाळी उठून स्वतःच्या घरचं आवरून धुणी भांडी स्वयंपाक वगैरे करून निघतात. शिवाय येईपर्यंत किती रांगा सगळीकडे, बसची रांग, रिक्षाची रांग, तुमची सिक्युरिटीची रांग. काही वाटतं का नाही तुम्हाला बोलायला?
एक मिनिट, एक मिनिट, कोण आहेत या?
मॅडम आहेत माझ्या जुन्या मॅडम.
वा, स्वतः पण उशिरा या, जुन्या मॅडम ना घेऊन या कामाच्या इथे.
ए, एक मिनिट, मी माझी वाटेल तिकडे कुठेही जाईन, तुम्ही त्यांना कशाला ओरडताय?
ऐका
मग तुम्ही मला कशाला ओरडताय?
माझा आवाज आहे, मी वाटेल तेव्हा ओरडीन. हे तुम्ही जा.
ऐका नाही,
मी कशाला जाऊ? माझं घर आहे, मी इथे अशी 10 तास उभी राहीन, तुम्हाला काय? तुम्ही जा.
माझा देश आहे, मी कुठेही थांबीन.
Watchman, watchman,
<laughs> कुणी वॉचमन बिचमन नाहीये तिकडे तुम्हाला सोडवायला यायला, कळलं ना?
असं कसं वॉचमॅन आहे, येईल तो.
ऐका ना, ऐका ना ताई, आई मी येते, तू घरी, तुम्ही ऐका ना ताई, नंतर
ऐका
आशाताई आपल्या आपल्या घरी चला, चला.
काय काय, एक मिनिट, आपल्या आपल्या घरी चला म्हणजे इथे आपलं घर आहे आशाताईंचं.
आई नाही, माई इकडे काम.
ए हात सोडा आशा त्यांचा, मुकाट्याने हात सोड.
हात सोडणार नाही, मुकाट्याने हात सोडणार नाही आशाताईंचा. मी इथे काम करणार आहे त्या.
नाही करणार आहेत.
ए जागा झिपरे, काय केरसुणीसारखी केस घेऊन आली आहे, निघ चल.
ए मी यांच्या मागे फिरतेय ना बस रिक्षा बिक्षा करून न आवडता, म्हणून ते असं दिसतंय. आणि तू बघ ना स्वतःकडे चरबी बघ ना कशी ओसंडून वाहते ती.
ए थायरॉइड आहे मला, गोळ्या सुरू आहेत माझ्या.
थायरॉइड नसेल, थायरॉइड असेल, खात असशील दिवसभर नुसते.
ए झिपरे, जास्त बोल नको, तू स्वतःचे जळमट आवर आधी.
ताई बोलू ना,
आशाताई इकडे काम करणार आहेत.
आशा ताईंना सोड, आशा ताई आपल्या घरी चला.
ऐका ना, ऐका ना.
आशाताई, आशाताई एक मिनिट, 30 सेकंद देते तुम्हाला, यांना बाजूला करा आणि लवकर आत या, नाहीतर तुम्ही येऊ नका.
नाही आशा ताई चला आपल्या घरी चला, बस झालं,
नाही मी येत.
काय काय आपल्या घरी काय, हे आपलं घर आहे आशाताईंचं.
बस.
हो
आशाताई 2 मिनिटात आत या तुम्ही, नाहीतर तुमचं काम गेलं.
हो हो ताई, नाही आहो मॅडम ऐका.
चला आशा ताई,
ताई नाही हो, माझं काम.
5, 10, 12, 15 मिनिटं घ्या, पण 20 मिनिटाच्या आत आत नाही आलात ना तर बघा तुम्ही.
मी येते, मी येते, मी.
सॉरी.